जगातली सर्वात ताकदवान अमेरिकेची डेल्टा फोर्स लॅटिन अमेरिकन देश व्हेनेझुएलाची राजधानी काराकसमध्ये उतरली, राष्ट्रपती निवासात घुसली आणि कुणाला काही कळायच्या आतच व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती निकोलस मदुरो यांना घेऊन न्यूयॉर्कलाही परत केली. जगातली ही दुसऱ्या महायुद्धानंतरची सर्वात असामान्य घटना यासाठी समजली जाते, कारण इराकसारख्या देशात अमेरिकेने हे ऑपरेशन्स राबवले असतील, मात्र व्हेनेझुएलासारख्या देशातलं हे ऑपरेशन आजूबाजूच्या देशांमध्ये भीती तयार करणारं होतं. दुसरं महायुद्ध झाल्यानंतर संयुक्त राष्ट्राने एक संहिता तयार केली होती आणि या संहितेनुसार कोणताही देश एकमेकांच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन करणार नाही अशी तरतूद यात करण्यात आली. मात्र अमेरिकेने आजपर्यंत या तरतुदीचं वारंवार उल्लंघन केलंय आणि मदुरो यांना केलेली अटक ही आपल्या राष्ट्रीय सुरक्षेला तयार झालेल्या धोक्यामुळे केली आहे. आता त्यांना अमेरिकेत कोर्टात हजर केलं जाईल असं डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी जी कारवाई केली त्याला खरंच कायदेशीर अर्थ आहे का? एखाद्या देशात घुसून राष्ट्राध्यक्षाला पकडण्याची ही प्रथा आणि चीन आणि रशिया यांना आयती संधी कशी आहे? अमेरिकेच्या ज्या फोर्सने ही कारवाई केली त्या डेल्टाचा इतिहास नेमका काय आहे आणि या कारवाईचा भारतावर काही परिणाम होऊ शकतो का, तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. भारतापासून हजारो मैल दूर आणि अमेरिकेच्या बाजूला असलेला लॅटिन अमेरिकन देश व्हेनेझुएला. रात्रीचे साधारण 2 वाजले होते जेव्हा डेल्टा फोर्स काराकसमध्ये उतरली आणि राष्ट्रपती मदुरोंना घेऊन गेली. व्हेनेझुएलाचे लोक सकाळी उठले तेव्हा त्यांचे राष्ट्रपती अमेरिकेत होते. ही बातमी आपल्यापर्यंत आली तेव्हा साधारण दुपार उलटून गेलेली होती. मात्र याची जी काही कारणं डोनाल्ड ट्रम्प यांनी समोर केली ती अत्यंत तकलादू आणि आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन करणारी मानली जात आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं की मदुरो यांनी ड्रग्जचा दहशतवाद माजवलाय आणि कित्येक नशेखोर हे अमेरिकेतही येत आहेत. व्हेनेझुएलातला हा ड्रग्ज दहशतवाद मदुरो प्रेरित आहे आणि हा रोखण्यासाठी अमेरिकेला ही कारवाई करणं गरजेचं होतं असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. आता मदुरो यांच्यावर कोर्टात ट्रायल चालवली जाईल आणि विशेष म्हणजे अमेरिकन कायद्यानुसार राष्ट्रीय सुरक्षेला जर धोका असेल तर अशी कारवाई चालवता येते. त्यामुळे अमेरिकेतल्या कायद्यानुसार ट्रम्प यांच्या कारवाईची पाठराखण केली जाईल. दुसरा प्रश्न तयार झालाय तो म्हणजे आंतरराष्ट्रीय नियमांचं अमेरिकेने उल्लंघन केलंय आणि आता हा प्रश्न संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेसमोर आणला जाईल. या परिषदेत अमेरिका, रशिया, चीन, ब्रिटन आणि फ्रान्स हे 5 देश आहेत आणि नियमांच्या उल्लंघनावर याच देशांकडून निर्णय घेतला जातो. मग यात एखाद्या देशावर सँक्शन लावणं, संबंधित देशावर कारवाई करणं अशा नियमांची तरतूद असते. पण यातही अमेरिकेवर कोणतीही कारवाई होण्याची शक्यता नाही, कारण या पाचही देशांकडे UNSCमध्ये व्हीटो पॉवर म्हणजे जो काही प्रस्ताव आणलाय त्याच्या विरोधात मतदान करण्याचा अधिकार आहे.
परिणामी रशिया किंवा चीनने अमेरिकेवर कारवाईचा प्रस्ताव जरी आणला तरी त्याविरोधात अमेरिकेकडूनच व्हिटोचा वापर केला जाईल. शिवाय ब्रिटन आणि फ्रान्स यांची भूमिका महत्त्वाची असेल. युएनएससीमध्ये आतापर्यंत अमेरिकेने जेव्हा जेव्हा रशियाच्या विरोधात कारवाईचा प्रस्ताव आणला तेव्हा चीननेही आपल्या व्हिटो पॉवरचा वापर करून रशियाची पाठराखण केली होती. या केसमध्ये ब्रिटनने तर सांगितलंय की प्रत्येक देशाच्या सार्वभौमत्वाचा सन्मान ठेवलाच पाहिजे आणि अमेरिकेला आरसाही दाखवलाय. या कारवाईवर आंतरराष्ट्रीय अभ्यासकांची वेगवेगळी मतं आहेत. दुसऱ्या महायुद्धानंतर ऑक्टोबर 1945मध्ये ज्या ज्या देशांनी UN चार्टरवर सही केली त्यात अमेरिकाही होती आणि अनुच्छेद 2(4 नुसार परदेशात जाऊन मिलिटरी कारवाई ही सार्वभौमत्वावर हल्ला मानली गेली आहे. UN war crime कोर्टचे माजी अध्यक्ष जिओफ्रे रॉबर्टसन केसी यांनी द गार्डियनला प्रतिक्रिया देताना सांगितलं की अमेरिकेने आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन केलंय आणि आंतरराष्ट्रीय कोर्टाने अशा कारवाईला याआधीच सुप्रीम क्राईम असा दर्जा दिलेला आहे. आता अमेरिका या कारवाईला स्वसंरक्षणासाठी केलेली कारवाई सांगणार आहे, पण तुमच्यावर मिलिटरी कारवाई होणार असेल तेव्हा तो हल्ला केला जातो ज्याला आत्मसंरक्षण म्हणतात. व्हेनेझुएला अमेरिकेवर मिलिटरी कारवाई करणार याचे कोणतेही पुरावे अमेरिकेकडे नाहीत. एखादा व्यक्ती ड्रग सुप्रीमो आहे म्हणून त्याच्यावर मिलिटरी कारवाई करायची हे कोणत्याही नियमात बसत नाही, असं रॉबर्टसन यांचं मत आहे. अमेरिका स्वतः युएनएससीचा सदस्य आहे आणि अमेरिकेवर कोणतीही कारवाई होण्याची शक्यता नाही. मात्र या एअर स्ट्राईकमुळे आता चुकीचे पायंडे पाडले जाण्याची भीती आंतरराष्ट्रीय अभ्यासक व्यक्त करतायत. रॉबर्टसन यांच्या मते आता याची स्वाभाविक प्रतिक्रिया अशी उमटू शकते की उद्या चीनही तैवानमध्ये घुसून अशीच कारवाई करू शकतो आणि अमेरिकेला याचा विरोध करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नसेल. डोनाल्ड ट्रम्प यांनी तोच गुन्हा केलाय जो व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेनमध्ये केला होता, असंही रॉबर्टसन यांचं मत आहे. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर लॅटिन अमेरिकन देश एकत्र झालेत आणि आता ट्रम्प यांच्यावर ते निषेधापलीकडे काहीही करू शकणार नाहीत. कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष गुस्तावो पेट्रो यांनी अमेरिकेच्या कारवाईनंतर सीमेवर मिलिटरी तैनाती वाढवली आहे आणि OAS म्हणजेच ऑर्गनायझेशन ऑफ अमेरिकन स्टेट्स या संघटनेची बैठक बोलवली आहे, ज्यात लॅटिन अमेरिकन देश आहेत. लॅटिन अमेरिकन देशांमध्ये जेव्हा कधी आपल्या विचारांच्या विरोधातला सत्ताधारी बसला तेव्हा तेव्हा अमेरिकेने असेच हल्ले करून तख्तापालट केलाय. 27 जून 1954 रोजी ग्वाटेमाला या छोट्याशा देशात तत्कालीन राष्ट्राध्यक्ष कर्नल जेकोबो गझमॅन यांनी जमिनीच्या कायद्यात एक मोठा बदल केला होता आणि यामुळे अमेरिकेची युनायटेड फ्रूट कॉर्पोरेशन या कंपनीचे इंटरेस्ट धोक्यात आले होते. परिणामी अमेरिकेने स्थानिक पातळीवरच तख्तापलट करून टाकला. 2003मध्ये अमेरिकेने पहिल्यांदाच अधिकृतपणे मान्य केलं की या तख्तापलटमध्ये CIAचा सहभाग होता. 1961मध्ये क्युबामध्ये CIAने फिडेल कॅस्ट्रो यांचं सरकार उलथवून टाकण्याचा प्रयत्न केला होता, मात्र अमेरिकेला यात तोंडावर पडावं लागलं होतं. 1965मध्ये कम्युनिस्ट धोका टाळण्यासाठीही अमेरिकेने अशीच कारवाई डॉमिनिकन रिपब्लिकमध्ये केली होती. अमेरिकेने 1970 आणि 1980च्या दशकात चिले, उरुग्वे, अर्जेंटिना, बोलिव्हिया आणि ब्राझील या लॅटिन अमेरिकन देशातल्या डाव्या सरकारला उलथवून टाकण्यासाठी त्यांच्या देशातल्या विरोधकांना बळ दिलं आणि सरकार उलथवून टाकली. निकारागुआन या देशात 1980 ते 90 या 10 वर्षात अमेरिकेने जे गृहयुद्ध लावून दिलं त्यात 50,000 लोकांचा बळी गेला होता. तर EI सल्वाडोरमधील गृहयुद्धातही 72,000 लोकांचा बळी गेला होता, ज्यात अमेरिकेचा थेट हस्तक्षेप मानला जातो. 1983मध्येही ग्रेनाडा या देशाच्या पंतप्रधानांची हत्या झाल्यानंतर अमेरिकेने या बेटावर असलेल्या देशात आपली नेव्ही पाठवली होती. 1989मध्ये पनामा या देशात अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांनी सत्तेत येताच जस्ट कॉज हे ऑपरेशन राबवलं आणि तख्तापालट केला, ज्यात 500पेक्षा जास्त जीव गेले होते. अमेरिकेची गुप्तचर संस्था CIAने इराण, इराकसह लॅटिन अमेरिकन देशात आतापर्यंत कित्येक ऑपरेशन राबवलेत आणि यात लाखो जीव गेलेत. CIA असे ऑपरेशन्स राबवते आणि ते पार पाडण्याची जबाबदारी अमेरिकेतली खास फोर्स डेल्टावर असते. अमेरिकन आर्मीकडून 1977मध्ये याची स्थापना करण्यात आलेली ही जगातली सर्वात ताकदवान फोर्स मानली जाते आणि Army Compartment Elements, Combat Elements Group किंवा डेल्टा अशा वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. दहशतवाद विरोधी कारवाई, ओलितांना सोडवणं, दहशतवाद्यांना मारणं अशा कारवाई या फोर्सकडून केल्या जातात. Baghdad air strike, Prime Chance, Iraq hostage rescue, सोमालियातील operation Gothic serpent, ग्रेनेडातील Operation Urgent Fury, Hunt for Osama bin Laden आणि आयसिस प्रमुख बगदादीची हत्या असे कित्येक ऑपरेशन्स आतापर्यंत डेल्टाने यशस्वीपणे राबवलेत. डेल्टा फोर्समध्ये अमेरिकन मिलिटरीमधले सैनिक निवडले जातात आणि अत्यंत कठीण प्रशिक्षणानंतर ही निवड अंतिम केली जाते. हे प्रशिक्षण आणि निवड प्रक्रिया एवढी खडतर असते की इच्छा असूनही अमेरिकन आर्मीतला प्रत्येक जण या फोर्समध्ये जाऊ शकत नाही. अदम्य साहस आणि धैर्य या बळावर ही निवड केली जाते. अमेरिकेने ही जी कारवाई केली आहे ती ड्रग्ज दहशतवाद रोखण्यासाठी केली असं सांगितलं जात असलं तरी रशिया आणि बाकी देशांचं असं म्हणणं आहे की व्हेनेझुएलातले नैसर्गिक संसाधनं अमेरिकेला आपल्या ताब्यात घ्यायचे आणि त्यासाठी कारवाई झाली आहे. व्हेनेझुएला हा सर्वाधिक तेल उत्पादक देशांपैकी एक आहे. व्हेनेझुएलातून बाहेर जाणारं तेल जर अमेरिकेने अडवलं किंवा रशियन ऑइल टँकर्सवर हल्ला केला तर जगभरातली पुरवठा साखळी विस्कळीत होऊ शकते, ज्याचा थेट परिणाम भारतातल्या तेल किमतीवरही होईल. व्हेनेझुएलातली जी कंपनी सर्वाधिक तेल उत्पादन करते त्याने असं सांगितलंय की अजून तरी तेल निर्मिती प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. भारतावर याचा लगेच परिणाम होण्याची सध्या तरी कोणतीही शक्यता नाही, कारण भारत आणि व्हेनेझुएला हे अंतर तेल वाहतुकीसाठी आपल्याला परवडणारं नसल्यामुळे भारताची तेल खरेदी व्हेनेझुएलाकडून अत्यंत नाममात्र आहे. ONGCची काही गुंतवणूक व्हेनेझुएलात आहे, मात्र ती एवढी मोठी नाही की भारतातल्या किमती त्यामुळे हलू शकतील. भारताची मोठी गरज सध्या रशियाकडून भागवली जाते आणि रशिया यात सहभागी होत नाही तोपर्यंत तरी भारताला कोणताही धोका नाही. याशिवाय व्हेनेझुएला आणि भारत यांच्यातला तेलाव्यतिरिक्त व्यापारही अत्यंत कमी आहे. त्यामुळे अमेरिकेने जी कारवाई केली आहे त्यावर तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. तुम्हाला काय वाटतं, खरंच ही कारवाई फक्त ड्रग ऑपरेशनच्या विरोधात होती का, की अमेरिकेचे दुसरे इंटरेस्ट यामागे असू शकतात? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.